आपलं नाव?
माझं नाव अंतेश्वर सुकणे.
गाव?
सुकणी.
का सुकणीचे?
का सुकणी.
काय सांगाल, सध्या गावामध्ये निवडणुकीचा माहोल आहे आणि गाव सध्या कुणाच्या बाजूने आहे?
सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे विधानसभेचं वारं वाहू लागले त्या अनुषंगानं उदगीर मतदारसंघामध्ये सुद्धा एक तुल्यबळ अशी या ठिकाणी लढत होणार आहे आणि यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पक्षातर्फे महाराष्ट्राचे माजी मंत्री संजय बनसोडे साहेब हे थांबलेले आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून माजी आमदार भालेराव साहेब या दोघांमध्ये सरळ सरळ लढत आहे. परंतु या ठिकाणी भरपूर ग्रामीण भागामध्ये भरपूर मराठा समाज असल्याकारणानं आणि या मतदारसंघ हा या ठिकाणी राखीव आहे, त्यामुळं या मतदारसंघाचा आणखी जरांगे पाटलांनी कुठलाही आदेश दिलेला नाही. त्यामुळं मराठा समाजाचा जो निर्णय आहे तो आणखी या ठिकाणी पक्का झालेला नाही. ज्या दिवशी जरांगे पाटलाचा निर्णय ते या ठिकाणी या मतदारसंघाचा जाहीर करतील त्या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज त्यांच्या आदेशाचं पूर्णपणे पालन करून ते जे उमेदवार सांगतील त्यांच्या पाठीमागं, जरांगे पाटलाच्या पाठीमागं पूर्ण समाज या ठिकाणी ताकदीनं उभा राहणार आहे.
जरांगे पाटील यांच्या पाठीशी ताकदीनं संपूर्ण समाज उभा राहील असं हे सांगत आहेत. मामा, आपलं नाव?
माझं नाव नामदेव निळकंठराव सुकणे. नामदेव सुकणे.
नामदेव सुकणे. गाव?
सुकणे.
सुकणीच. काय सांगाल, काय वाटतंय?
आता काय वाटायचं काय, तेने आले त्यांचं म्हणतात, त्याने आले त्यांचं म्हणतात, आता हे चलत राहतं आमचं तर आमचं.
होणाऱ्या लोकप्रतिनिधीकडून आपल्याला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नाही आम्हाला.
आमच्या अपेक्षा सर्व
<laughs> अपेक्षा काय नाही.
म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टी व्हाव्या वाटतात?
हां, नाही आता ते होऊन बी का आतापर्यंत बी असं आल्यात गेल्यात सर्व झाले, कोणची अपेक्षा कोणी हे करू शकणार, जे त्याच्या ह्याच्यावरच राहतात, जनतेपर्यंत कुणी पोहोचना. एक हां, एक वेळेस निवडून गेले, जनतेपर्यंत कुणी पोहोचना.
जनतेपर्यंत पोहोचत. हां,
कसं आहे, फक्त राजकीय नेत्यांना विनंती आहे.
आता नाही, आता कसं आहे, काही दिवसावर निवड आता इलेक्शन येऊन थोपलेत. 20 तारखेला आपलं इलेक्शन म्हणजे मतदान आहे.
मतदान नाही,
आता 5 ते 10 दिवसाचा कालावधी आहे.
हो,
आतापर्यंत काही मेसेज?
आत्तापर्यंत कुठलाही मॅसेज नाही.
हं,
जवळपास महाराष्ट्रातील सर्व समाज हे संभ्रमामध्ये आहे.
हं, हं,
जरांगे पाटलांनी सांगितले की पाडापाडी, पण त्यांनी नेमकं कुणाला पाडायचं आणि कुणाला नाही हे कुणालाही सांगितलेलं नाही.
हं, हं,
त्यामुळं आणखी आपला त्यातल्या त्यात मतदारसंघ राखीव आहे, त्यामुळं या ठिकाणी कुठलाही उमेदवार असला तर राखीव मतदारसंघातल्या उमेदवाराचा तरी कुठलाही निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला नाही.
काही विषय नाही.
फक्त एवढीच आमची समाजाची अपेक्षा आहे की कुठल्याही एखाद्या नेत्यांनी किंवा दोन्ही नेत्यांनी जरी समजा दोन्हीने जरी दिला तर आमचं असं मागणं आहे की त्यांनी मराठा समाजाला ओबीसी करण्यातूनच पाठिंबा द्यायचा.
हं, हं, हां, हं, नाही, हा एक भाग झाला. हे याचा फॅक्ट म्हणजे मराठा आरक्षण हे मुद्दा जर वगळला तर एक लोकप्रतिनिधी कडून आपल्याला काय अपेक्षा आहेत बाकीच्या ज्या कुठल्या?
हो. लोकप्रतिनिधीकडून ज्या अपेक्षा असतात जवळपास काही पूर्ण होतात, काही तशा राहतात, किंवा समजा कोणी जरी आमदार झाला त्यामुळं काही फरक पडत नसते. विकास झाला झाला असं नाही म्हणणार बी नाही आम्ही, विकास झालेला आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्र जो आमच्या भविष्याचा प्रश्न आहे त्यासाठीच या ठिकाणी आमचा लढा चालू आहे.
भविष्याच्या प्रश्नासाठी हा लढा आहे असं यांचं म्हणणं आहे. मराठा आरक्षण आणि जरांगे पाटील हे फॅक्टर जवळपास या गावामध्ये पाहायला मिळतंय. आपल्यासोबत दुसरे काही सज्जन उपस्थित आहेत. काय सांगाल मग, आपलं नाव?
शेख मौला मुबारक.
क्या कहना चाहेंगे, फिलहाल इलेक्शन है, क्या कौन आमदार होगा आपको ऐसा लगता है?
आमदार तो बनसोडे साहब हो गए.
बनसोडे साहब. कोई वजह बता सकेंगे कुछ?
बहुत सारे बोले तो पब्लिक के इसमें है और काम अच्छे करे उन्होंने. आज तक भी कोई आमदार ऐसे काम नहीं किया. अभी नज़र में तो आ रहा है कि बनसोडे साहब 100% चुन के आएंगे.
मामा नाव?
काही नाही. दत्ता कोडगाय.
गाव?
सुकणीचे इथलेच आहो.
सुकणीचे. कुणाची हवा चालू आहे गावात?
हां, बनसोडे साहेबाचे.
गावात कुणाची हवा चालू आहे? हां, बनसोडे साहेबाची हवा चालू आहे.
हां, बनसोडे साहेब. हां हां
मतदान
हां, जास्त आहे बघा आपल्या इथं तर आता तोलण्यावर.
सर सुकणी गावामध्ये
हो, हां, बस जास्त आहे.
मोठ्या प्रमाणात.
हां हां.
काय सांगाल, एकंदरीतच सध्या माहोल हे इलेक्शनचं आहे आणि गावाची सध्याची परिस्थिती काय आहे, अगदी करून आपल्याला काय अपेक्षा आहे?
आता इथं जास्त प्रमाण मराठा समाजाचा, मग मागासवर्गीय मुस्लिम थोडा आहे, रेड्डी समाज काही आहे.
हां हां हां
आरक्षणाचा कुणालाही काही विरोध नाही इतर समाजाचा.
हां
आरक्षण सगळ्याला गरज आहे मराठा समाजाला. आता अमित शहानं आश्वासन दिलेलं आहे, मोदीने बी आश्वासन द्यावं, आता लोकप्रतिनिधी म्हणून संजय बनसोडेने बी आश्वासन द्यावं की बाबा मराठा समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे म्हणून सांगावं, वचनच द्यावं, हे सर्व लोकांची भावना आहे.
हां इच्छा आहे, भावना. काका आपलं नाव?
बालाजी विनायकराव मुळे,
बालाजी विनायकराव मुळे. गाव?
गाव सुकणी.
सुकणीचेच. काय सांगाल, कुणाची हवा चालू आहे सध्या गावात?
हवा काय कामं बनसोडे साहेबांनी चांगले केलेले आहेत, इथून पुढे करतील. पण मुद्दा एक असा आहे हे पण आरक्षणच्या आमच्याविषयी त्याने विषय मांडावं, बाकी दुसरं काही हे नाही. कोणी हां याने राहिले काय आणि भालेराव साहेब राहिले काय, पण हे मुद्दा प्रकाश.
आरक्षणाचा विषय, मराठा आरक्षण हा मुद्दा महत्त्वाचा आहे. स्वराज माझा न्यूजसाठी महादेव रोडगे, उदगीर.